नमः सिद्धेभ्यः. ॐ नमः सिद्धेभ्यः. ॐ नमः सिद्धेभ्यः. मंगलं भगवान वीरो, मंगलं गौतमो गणे, मंगलं कुन्दकुन्दाद्यो जैन धर्मोऽस्तु मंगलम्. सर्वमंगलमांगल्यं सर्वकल्याणकारकं प्रधानं सर्वधर्माणां जैनं जयतु शासनं. वंदे शांतिसागरं, वंदे विद्यासागरं, वंदे सन्मतिसागरं. जय बोलो चोवीसो भगवान की, देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी पार्श्वनाथ भगवान की, देवादेव मूलनायक 1008 कुंतुनाथ भगवान की, देवादेव मूलनायक बाल ब्रह्मचारी 1008 मल्लीनाथ भगवान की, सिद्धांत शास्त्र की, 20वीं सदी के प्रथमाचार्य चतुर्थी समाधि सम्राट गुरुनाम गुरु आचार्य श्री शांति सागर जी महाराज की, संत शिरोमणि आचार्य गुरु श्री विद्यासागर जी महाराज की, प्रातस्मरणीय शांतमूर्ति वासरत्नाकर आचार्य गुरु श्री सन्मत सागर जी महाराज की, मम दीक्षा गुरु युवा सम्राट क्रांतिरत्न आचार्य गुरु श्री चंद्र सागर जी महाराज की, परम पूज्य आचार्य गुरु श्री समय सागर जी महाराज की, अहिंसामय विश्व धर्म की. भव्य हो, आज एक विशेष विषयावर बोलण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. आज बऱ्याच वेळा या चातुर्मासमध्ये मी तुम्हाला या विषयावर जागृत केलेलं आहे, परंतु ती आवश्यकता पडलेली आहे. आज बऱ्याच ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की या पंचम काळाच्या अंतापर्यंत जाईसपर्यंत धर्म हळूहळू लोप पावत जाणार आहे, परंतु अजून या पंचम काळातले 2550 वर्ष संपले नाहीत, तरी सुद्धा या पंचम काळामध्ये अशी अवस्था निर्माण होत आहे की समीचीन आणि जो खरा धर्म आहे त्या धर्मावर उपसर्ग आणि लांछन निर्माण होत चालले आहे. आज एक अशी व्यवस्था निर्माण झाली आहे की बऱ्याच आमच्या अतिशय आणि सिद्ध आणि तीर्थक्षेत्रावर आज संकट आणि उपसर्ग होत आहे.
मी हे सुद्धा विषय मुकुट सप्तमी दिवशी हा विषय बोलला होता आणि आज ती परिस्थिती निर्माण आहे म्हणून परत मी तुमच्यासमोर हा विषयाला हात घालत आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये चिंतन करणं आवश्यक आहे. आज जर बऱ्याच आचार्यांनी, बऱ्याच शास्त्रींनी, बऱ्याच विद्वानांनी आणि बऱ्याच मुनी महाराजांनी आपल्या प्राणांचं जर बलिदान दिलं नसतं तर आपला जैन धर्म आज तुमच्यासमोर उपस्थित राहील नसता आणि तुम्ही जैन धर्म किंवा जैन धर्माचे बांधव म्हणून आज इथं किन्हीमध्ये उपस्थित नसता. आज एक अशी परिस्थिती शिरपूर पार्श्वनाथ जे अंतरिक्ष पार्श्वनाथ म्हणून त्या क्षेत्रावर आलेली जी उपसर्गाची परिस्थिती आहे त्या परिस्थितीवरून जर आमच्या समाजाला वाचवायचं असेल आणि आमच्या भगवंतांना आमच्या ताब्यामध्ये परत घ्यायचं असेल तर आम्हाला सगळ्यांना एकत्रित होणं आवश्यक आहे, संघटित होणं आवश्यक आहे आणि त्या संकटाला सामोरे जाणं आवश्यक आहे. तुम्हाला माहित असेल की बालब्रह्मचारी तात्या भैया यांच्या माध्यमातून आणि आचार्य भगवान विद्यासागर महाराज यांच्या आशीर्वादानं आणि पूर्ण संघाच्या आशीर्वादानं आज त्या शिरपूरवर जे संकट आलेलं आहे, उपसर्ग प्रत्येक समय समय चालला आहे. तुम्हाला आज तुम्ही इथं घरामध्ये बसून आराम एसी मध्ये फॅनमध्ये सगळं चांगलं चांगलं खाऊन निवांत आहे. ते ब्रह्मचारी लोक, तिथले महाराज असणारे लोक, आज अशी परिस्थिती आहे, प्रत्येक समयाला तिथं वातावरण असं आहे की प्रत्येक समयाला भांडणाचं आणि ज्या वेगवेगळ्या परिस्थिती आहेत त्या परिस्थितींचं वातावरण तिथं निर्माण होत आहे. बालब्रह्मचारी तात्याबाई आत्ताच या पूजनच्या आधी मला येऊन भेटून गेले की सगळ्या ठिकाणी ते भेटून चालले आहेत. आणि तुम्हाला माहित असेल, आम्हाला जर हे करायचं असेल आणि ते जे संकट आहे तेवढं विचित्र आहे, कारण की प्रत्येक ठिकाणाला जे मद्य मांस मधु ग्रहण करणारे जे सप्त व्यसनी लोक आहेत त्यांना तिथं पैसे देऊन कामाला ठेवले जाते आणि त्यांच्या माध्यमातून या ब्रह्मचार्यांच्यावर, महाराजांच्यावर, मातांच्यावर आणि दिगंबर संप्रदायावर वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले केले जातात आणि त्या हल्ल्याच्या माध्यमातून त्यांनी दाखवून द्यायचा प्रयत्न करत आहेत की हे मंदिर आणि जे मेन मूर्ती आणि सगळ्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या मूर्त्या आमच्या आहेत, तुमच्या दिगंबर संप्रदायाच्या नाहीत. परंतु आज अशी परिस्थिती आहे, जर आज आम्ही प्रत्येक ठिकाणी जर असं आम्ही स्वीकारत गेलो, एक गिरनार गेलं, पालिठाणा गेलं, त्याच्याच बरोबर जर आणि एक एक करत करत जर सगळे क्षेत्र निघून गेले, एक दिवस शिखरजी जाईल सुद्धा वेळ लागणार नाही. परंतु आत्ताच आम्ही जैनांनो जागं होणं आवश्यक आहे, जैन पूर्ण समाजानं जागं होणं आवश्यक आहे. जर त्या प्रवृत्तीला रोखायचं असेल तर सांगली, कोल्हापूर आणि पूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशातील सगळ्या जैन समाजाला एकत्र येऊन त्याच्या विरोधात एक लढा किंवा आंदोलन उभा करणं आवश्यक आहे. त्याच वेळी त्या निश्चित रूपानं प्रवृत्तीला आम्ही रोखू शकतोय. आज मी स्पष्ट रूपात म्हणतोय, नाव घेऊन सांगतोय, कारण की कोणतीही भिण्याची गरज नाही. दिगंबर साधू आहेत, ते आपल्या शरीरावर वस्त्र किंवा कपडे घेऊन फिरत नाहीत, तर आपल्या शरीरावर कायमस्वरूपी समाधीचा डोंगर घेऊन फिरतात. त्यामुळे त्यांना कोणत्याही भिण्याची आणि कुणाचीही भिण्याची गरज नाही. या पूर्ण विश्वामध्ये जे सत्य असेल ते सत्यच प्रकाशित करण्याचा प्रयत्न हे दिगंबर साधू आणि संत या पूर्ण भारतवर्षामध्ये करत राहणार आहे.
आज आम्ही का कमी पडत आहे याचं मूळ कारण जी दुसरी संप्रदाय आहे त्या संप्रदायाचे एक मुख्य नेता जे या आत्ता विद्यमान असलेल्या सरकारमध्ये भाजपच्या कोट्यातून कॅबिनेट मंत्रीपदावर असणारे मंगल प्रभातजी लोढा, त्या एका नेत्यानं संकल्प केला की मी जोपर्यंत शिरपूरचे क्षेत्र आमच्या ताब्यात येत नाही तर मी चप्पल घालणार नाही. त्या मंत्र्याने हे चालू केल्यापासून आज एवढी सगळी पूर्ण जी व्यवस्था यंत्रणा सरकारी व्यवस्था असेल ते त्यांच्या बाजूने आहे, तिथल्या माणसांची व्यवस्था निर्माण करण्याचं त्यांच्या बाजूने चालू आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, कितीही मोठी सत्ता असली तर ती सत्ता उलटण्याचं काम फक्त एक समाज आणि श्रावक हे सगळे जे पुढे बसलेले आहेत तेच करू शकतात, दुसरं कोणीही करू शकत नाही. त्यामुळं कुणालाही भिण्याची काही गरज नाही. आम्ही एवढंच करणं आवश्यक आहे या समाजाला एकंदरीत. मला एवढंच सांगायचं आहे, जर तुम्हाला चातुर्मासची काही पोच पावती द्यायची असेल, जर विदेहसागरवर काही भक्ती असेल, काय सांगाली मी बरं लक्ष देऊन ऐकवा आणि इथनं गेल्यावर सगळ्या घरामध्ये जाऊन पोचवा. तुम्हाला जर खरोखर विदेहसागरला काय पोच पावती द्यायची असेल तर 7 तारखेला होणारा जो कोल्हापूरचा मोर्चा आहे, किनीमधला श्रावक श्रावक सगळ्यात मुलगा मुलगा श्रावक श्राविका सगळ्या घरामध्ये युवक युवती असतील ते सगळे सगळेजण तिथं कोल्हापूरला पोहोचणं आवश्यक आहे. हे संकट जर दूर करायचे असेल तर आम्ही या समाज प्रबोधनामध्ये आणि समाज एकतेमध्ये आम्ही सामील होणं आवश्यक आहे आणि हे सामील होऊन आम्ही दाखवणं आवश्यक आहे खरोखर हे तीर्थंकर आहेत, हे जे देवाधिदेव आहेत ते आमचेच आहेत आणि आमचेच राहणार आहेत. याच्यावर दुसऱ्या कुणाचा अधिकार 3 काळात होऊ शकत नाही आणि कोणीही काढून घेऊ शकत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तुम्हाला जर खरोखर वाटत असेल की आम्ही जर धर्मासाठी काय करणार असोत, धर्माची जर वयावरती, देवशास्त्र गुरूंची वयावरती आणि धर्माला जर वाचवायचं असेल तर तुम्ही सोमवारच्या ज्या आंदोलनामध्ये 7 तारखेच्या आंदोलनामध्ये इथनं किनीतून सगळ्या घरातून एक दिवस सगळं कामकाज, शाळा, कॉलेज काय असेल ते सगळं बंद ठेवा. ज्यावेळी लग्न होतात, वेगवेगळ्या घरामध्ये कार्यक्रम होतात, त्यावेळी सगळं तुमचं बंद असतं. परंतु ज्या ज्यावेळी धर्मावर संकट येणार आहे, ज्या ज्यावेळी धर्म संकटामध्ये असणार आहे, त्यावेळी प्रत्येक समयाला आम्ही छाती समोर करून पुढे असणं आवश्यक आहे आणि सांगणं आवश्यक आहे. आमचा धर्म आहे, आमच्या धर्माला कोणीही काढून घेऊ शकत नाही आणि आमच्या देवशास्त्र गुरूंना कोणीही काढून घेऊ शकत नाही, हे सांगणं ठामपणे आम्ही आवश्यक आहे. ही किमया जर तुम्हाला करायचं असेल तर 7 तारखेच्या आंदोलनाला सगळ्यांनी कोल्हापूरमध्ये जाऊन पोहोचायचं आहे आणि सगळ्यांनी तिथं आपल्याला झेरॉक्स एक कागद मिळेल, त्याच्यावर सही करून सगळ्यांनी तिथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन यायचं आहे. ही गोष्ट तुम्हाला करणं आवश्यक आहे. कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही जैन धर्मामध्ये जन्मलो आहे, जो सत्य धर्म म्हणून या पूर्ण विश्वामध्ये ओळखला जातोय. कारण की आमच्या गुरूंनी सन्मत सागरांनी आम्हाला शिकवलेलं आहे, कायम ते एक वाक्य सांगायचे की आम्ही कोणत्याही परिस्थितीत सत्याला कधी झाकून ठेवण्याची किमया कधी करायची नाही, सत्याला उजागर करण्याचा पुरुषार्थ करणं आवश्यक आहे. जगामध्ये काही झालं तर कोणीही सत्याला कधीही लपवू शकत नाही, सत्य कधी ना कधी वर येणार आहे. सत्याला निश्चित रूपानं दुःख संकटामध्ये जायला लागेल, परंतु सत्याचा विजय मात्र निश्चित होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
म्हणून कायम मी म्हणतोय, अंधाराला घाबरत नाही सूर्याची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही सूर्याची साथ आहे, मोडेल पण असत्य समोर झुकणार नाही ही जैनांची जात आहे, मोडेल पण असत्यासमोर झुकणार नाही ही जैनांची जात आहे. शब्दात आमच्या गोडवा आहे, आमच्या रक्तात इमानदारी आहे, कधी पाहत नाही आम्ही कुणाचे किती जागीरदारी आहे. पंचरंगी झेंडा ही जैनांची शान आहे, मोडेल पण असत्य समोर झुकणार नाही ही जैनांची जात आहे. आमच्यासारख्या तुमच्यासारख्या श्रावकांची आम्हाला साथ आहे, अजून आमच्या पाठीवरती आचार्यांचा हात आहे, मोडेल पण असत्यासमोर झुकणार नाही ही जैनांची जात आहे, ही जैनांची जात आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही कोणतेही कितीही कार्य केलं, धर्म केला, परंतु आज जर धर्माला पुढे घेऊन जायचं असेल तर धर्मावर जे उपसर्ग येणार आहे, धर्मावर जे संकट येणार आहे, धर्मावर जे दुःखाची वेळ येणार आहे, त्या सगळ्या वेळेमध्ये आम्ही प्रत्येक समयाला पुढे होणं आवश्यक आहे आणि त्या प्रत्येक समयातून आम्ही धर्माला पुढे नेण्याचा पुरुषार्थ जीवनामध्ये करणं आवश्यक आहे. ही जर किमया केली तर आम्ही करू शकतोय. मी एवढीच भावना करतोय की आम्ही आमच्या जीवनामध्ये जर या सगळ्यांना करायचं असेल तर ज्याप्रमाणे एका ठिकाणी एका नीतिकारांनी म्हण लिहिलेले आहे, बंदूक चालवण्यासाठी बंदुकीत गोळी असावी लागते, तसं शिरपूरचा उपसर्ग दूर करण्यासाठी आम्हाला कोल्हापूरला जावे लागते, आम्हाला कोल्हापूरला जावे लागते. हे आमच्या मनामध्ये आम्ही बांधून ठेवणं आवश्यक आहे. तुम्ही जेवढ्या जेवढ्यांना फोन करता येईल, जेवढ्या जेवढ्यांना सांगता येईल, गावामध्ये सगळ्यांना सांगून सगळीजण मिळून त्या दिवशी जायचं आहे. जर माझ्याकडे जर आज हे वेशी बांधलेलं जर हे नसतं तर ही तोप कोल्हापुरात असती, हे निश्चित रूपानं. परंतु माझ्याकडं मोठं वेशीचं बंधन आहे. तुम्हाला बी माहिती आहे की मी माझ्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी किती काटेकोरपणे पाळतोय, त्यामुळं मी जाऊ शकत नाही. परंतु माझी उपस्थिती विदेह सागरांची उपस्थिती म्हणून किनीकर जर तिथे गेले वेगळ्या वेशामध्ये तर माझी उपस्थिती म्हणून विदेह सागर तिथं पोहोचल्यासारखं मला समाधान इथं बसून वाटेल, ही मात्र गोष्ट नक्की आहे. त्यामुळं जेवढ्या जेवढ्या लोकांना आज संध्याकाळपर्यंत पोहोचवता येईल तेवढ्या लोकांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करा, एवढीच भावना करतो. आणि मी एवढेच भाव करतोय की जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जीवनामध्ये एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे, शिष्य वो नहीं होता जो जान देता है, शिष्य वो नहीं होता जो जान देता है, शिष्य वो नहीं होता जो मुस्कान देता है, असली शिष्य तो वो होता है जो गुरु के हर इशारे पर पल भर अपनी पहचान लेता है, पल भर में अपनी पहचान लेता है, वो सही शिष्य होता है. एवढाच विश्वास मी जीवनामध्ये तुमच्यासमोर मांडतो की तुम्ही या शिरपूरच्या आंदोलनात सगळ्यांनी, जेवढे युवक युवती, श्रावक श्राविका, जेवढे जेवढे लोक असतील त्या सगळ्यांनी तिथं पोहोचून या आंदोलनाला आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या धर्माला वाचवण्याचा प्रयत्न पुरुषार्थ तुम्ही करावा एवढी भावना करतो आणि वाणीला वेळ देतो. जय बोलो आचार्य भगवान श्री सन्मत सागरजी महाराज की.
झाले का सर? हां, घ्या, विसर्जन झालं.